So hello guys, welcome to my new vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदर अशा सकाळने. आणि आजची डेट काय रे?
एकतीस फेब्रुवारी.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस.
हा, ओके.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस दुनिया खतम.
तर गाईज, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदर अशा सकाळने आणि आज आहे एक तारीख, म्हणून आज जरा
हॅपी न्यू इयर.
म्हणून गाईज आज जरा एक देवदर्शन, दोन मिनिटं थांब ना, म्हणून आज जरा देवदर्शन.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
अरे अजून किती मोठ्याने बोल. तर गाईज
काय आपल्याकडे माईक नाही, आपल्याला माईक नाही.
तर गाईज आज एक तारीख आहे म्हणून आजच्या ब्लॉगची सुरुवात देवदर्शनाने होणार आहे.
येस.
खूप दिवसानंतर खूप दिवसानंतर
दीड वर्षांनी दीड वर्षांनी होणार.
खूप महिन्यानंतर आपला ब्लॉग हा शूट होतोय. तर आज जाणार आहोत आपण एकविरेला, पलसदरीला, तसेच महडला पण जाऊया. आणि अजून जर आपल्याकडे टाइम असला तर अजून पण देवदर्शन करू. तर आज आपल्यासोबत आहेत व्यंकटेश, तसेच पेट्यांचं नाव काय आता?
अक्कलकोटला जाऊया.
श्री समर्थ श्री समर्थ फेटेवाले ऋषभ बडेकर, तसेच
श्री समर्थ ऋषभ पेटावाला.
हर्ष आपल्या इथं इथं इथं
पवन लाईव्ह इव्हेंटचे प्रोप्रायटर पवन पुजारी आणि आर्यन शेठ टाकावले.
हे हे आई
घ्या वडापाव खाऊन घ्या.
चला घ्या.
हे गरम गरम
तर गाईज आता आणले तो वडापाव.
गरम गरम आहे. मिरची आणू का?
सिबीला जाऊ दे कोपऱ्यात तिथं हात लाव
मिरची आणू का? मिरची
गाईज असाच आजचा ब्लॉग असणार आहे आपला.
थोडासा.
दिल का जो हाल है,
जरी ट्रायपॉड कुठे टाकला काय माहिती.
बाळा ठीक आहे बाळ व्यंकटेश सर
there is no चुरा.
ड्रायव्हरला ड्रायव्हर पाव घे
हे दे मला.
गाडा पाव बोल.
त्यांना पलीकडे
तर गाईज या वडापाव खायला.
इधर हातात, इधर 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 हातात इधर बांधून देतो तुला. हो पाव पॅन्ट करशील ती काढ. ए ए ए व्यंक्या सेव बघतोय मागे नाही सोय सांडत घे.
बोल.
ए बाबा खाऊन घ्या नंतर चालव.
खाता खाता मारतील ते.
तो हाताने पकड, या हाताने ड्रायव्हिंग कर.
माणसं पेपर मध्ये न्यूज वडापाव खाता खाता माणसं मेली.
अरे तो हाताने वडापाव पकड, या हाताने शेअरिंग पकड.
गप तो देते
हा माझा हा हात असं गेअर पण बंद कर, हे पण नाही.
घेर तुला टाकणार आहे <laughs> वाकडा आई.
हा, मी टाकणार घ्या. थांब थांब.
इथं सगळे गाडीत वडापाव खात आहे आणि हा मोठा बाहेर वडापाव खायला आलाय. तर फायनली सीएनजी भरून चाललंय. तर जातो आम्ही, भेटू आता चहा पिताना.
ए, जय कंपनी माहिती आहे का तुला कुठे?
ये सबको अच्छा दिखेगा.
हम अ, मीरा भाईंदर से आए अभी.
सर काय बोलता सर?
काय काय घेईन सर?
खजिनदार, आजचे खजिनदार.
आजचे खजिनदार ऋषभ शेठजी बडेकर, प्रोप्रायटर गुडाचा.
चहा कुठला आहे चहा? नाही नाही, चहाचं नाव काय? बार बार कुठला आहे?
आजचे सर्वे सर्वा खजिनदार ऋषभजी बडेकर. जरा चहा वगैरे घेऊन झालाय आणि फुल कॉमेडी ब्लॉग असणार आहे आज. शिव्या बिव्या जरा असतील ऍडजस्ट करा.
ब्लॉग पकड.
फायनली पोहोचलो आता लोणावल्यामध्ये आणि जरा आता फोटो सेशन वगैरे झालंय.
थर्टी ची पार्टी आज. कांगार कांगार.
फुल मस्ती मजा करत पोहोचलो आता इथपर्यंत.
तुला लक्षात आहे का तू काय काल काय बोलला?
आता डायरेक्ट जाऊया कारल्याला. एकदा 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 ऋषभ एकदा.
बँक
आणि इथं मस्ती काय थांबत नाही पोरांची आपल्या.
आणि पिकअप घेऊन पिकअप घेऊन जायला पाहिजे गोवा बिवाला. मागं गाद्या टाकायच्या.
घेऊन अंबाबाईला विनव किती
तर फायनली गाईज आता पोचलो आपण एकविरेला आणि आज पण गर्दी आहे खूप.
फोटोग्राफर पाहिजे असं.
सो गाईज फायनली दर्शन झालेलं आहे. दर्शन झाला हो झाला. दर्शन निवांत दर्शन वगैरे झाला आणि आता आम्ही निघणार आहोत काही धाम मंदिरात.
चांगलाच दर्शन झालं.
मग तिकडनं जरा मस्ती वगैरे करत आयशा विला वगैरे फिरून बिरून पलसदरी मग नंतर महडला वगैरे जाण्याचा प्लॅन आहे. आता ऊन तर खूप लागतोय, खूप ट्रॅफिक लागली इथे, तुम्ही बघू शकता. तर फुल ट्रॅफिक लागले. आम्हाला वाटतंय इथना हायवेला निघायलाच एक दीड तास तर जाईल असं वाटतंय.
काय
बघू, चला तर जरा ए सीमध्ये चिल्ड होतो, नंतर भेटतो तुम्हाला.
मला वायरा बाद टाकलाय.
सो फायनल गाईज आता आपण नाश्त्याला थांबलो, जरा काहीतरी खाऊन बिऊन घेतो, काहीतरी खाऊन बिऊन घेतो आणि थांबलोय आम्ही आता जोगेश्वरी मिसल. जोगेश्वरी मिसलला जरा खातो वगैरे आणि भेटतो तुम्हाला. आता परत जायचं इथनं आपल्याला.
आम्ही घेतलेला तो म मटन थाली एक नंबर.
फायनल गाईज मिसल वगैरे खाऊन झाले. जोगेश्वरी मिसल माझा पोट भरून खाल्लं, एक नंबर टेस्ट वगैरे होती मिसलला. आता इथून जाऊ नारायण धाममध्ये.
कुठे रे सरळ लेफ्ट राईट?
सॉरी लेफ्ट घ्यायचा होता.
हा कुठला लेफ्टला कुठला आहे बघ.
आज आज आज
पार्किंग
तेच बोलतोय, पार्क
पुढे लाव, पुढे पुढे लाव.
एक्सेल सिक्सच्या पाठीला स्कॉडच्या पाठीला.
आपल्याला काय माहिती.
स्पॉटचा पाटील लाव की क्रेटाचा पाटील लाव?
हा लाव. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, वाटचा शॉट नको रे. आता आलोय आयशा विला जवळ. आतमध्ये जाऊन जरा बघू विला वगैरे कसा आहे. आणि रोल्स रॉयल
अदाएं हैं। दिल को बना दे जो पतंग, सांसें ये तेरी वो हवाएं हैं। आई है।
तर सो फायनली गाईज आपले दोन डेस्टिनेशन तर फिरून झालेत.
रात्री मुंबईला.
आता जाऊ असाच महडला आणि पलसदरीला.
नवे कुठं रे? सरळ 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 टू पॉईंट वन.
इकडनं इकडनं इकडनं
हा
चला तर जरा एन्जॉय वगैरे करतो.
मग आता
सो गाईज फायनली आता पोहोचलोय पलसदरीला. आता दर्शन वगैरे घेऊ आणि भेटतो तुम्हाला. खूप गर्दी येते पण
थांब ना त्या चालू.
चला तर दर्शन वगैरे घेऊन येतो, मग भेटतो परत तुम्हाला.
हो हो, बास बास बास.
सो गाईज सकाळी एकविरेला गेलेलो, नंतर मग नारायणी धाम, आता तिसरा दर्शन केला आपण पलसदरी श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये.
लावली की
आता जाऊ आपण महडला. तर आजचा ब्लॉग असाच होता, अजून पण ब्लॉग आहे पुढे शूट वगैरे करायचे, अजून पण आपली मस्ती वगैरे चालूच असणार आहे. दमलेले चेहरे ए ती पोच कर ना. Tick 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 tick.
पोपटीला पाला घ्यायचा का?
So final गाईज आता पलसदरीचा तर दर्शन झालंय आणि आता आलो आता महडला. हे बघा महडला पण फुल गर्दी आज, एक तारीख पण आहे, गुरुवार पण आहे. गाडी केल्या तर इथं पार्क, जागा नाही कुठे पार्किंग करायला, इथं पार्क केली. आणि आता जाऊ तर महडला पण दर्शन घेऊ. चला. काय बोलतो काय बोलतो
ए, एवढी मोठी स्नीकर घेतो म्हणजे कुल्लडवाला घ्यायचा ना.
हा एवढी होती दूध पिशवी बोलतो.
एक लिटरची ती ए बाला थांब, काय पाहिजे तुला?
हा मग असते ना.
स्नीकर. Nutty crunchy yum yum
उसमें कभी से शेकना लगा तूने?
निकलेगा ना क्रीम.
चाय चाय कॉफी.
हाँ पॅनासोनिक पॅनासोनिक. होईल रे, आज नाही होईल.
घे मारून घेतली स्वतःची.
तुला वाचवलं.
पण तुझीच मारलीस ना.
मला माहितीये गप बसला की ते गप बसणार आहेत.
अरे तेल नाही पोट घालतो.
ते बाहेर बिहेर निघला काय म्हणलं आता? अरे सकाळी असं ना डोक्याला कसं करतो दाखव.